तर पुणे जिल्ह्यातील काही तालुक्यांत आज शाळांना सुट्टी आहे. भोर, वेल्हा, मुळशी, मावळ, जुन्नर, आंबेगाव आणि खेड तालुक्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांनी हे आदेश जारी केले आहेत. पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावरती मोठ्या प्रमाणात पावसाचा इशारा आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती ही सुट्टी जाहीर केली गेली आहे. तरी थेट दृश्य तुम्ही पुण्यातल्या डेक्कन विभागाची बघताय. डेक्कन परिसरात नागरिकांच्या घरातही पाणी शिरलंय. दोनच दिवसांपूर्वी या ठिकाणी राहणाऱ्या संपूर्ण नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यांनी आपलं घर रिकामं केलं आणि त्यानंतर आता पाहतोय घरात पाणी गेलेलं आहे. तर नागरिकांच्या घरातलं ही पाणी परिस्थिती आपण सध्या पाहतोय. पुण्यात अनेक ठिकाणी जलमय सध्या झालेलं आहे वातावरण आणि जलमय परिसर सध्या झालेला आहे. घरांमध्ये पाणी साचलेलं आहे. अनेक नागरिक आपल्या नातेवाईकांकडे गेलेले आहेत किंवा सुरक्षित स्थळी त्यांना राहण्याची सुविधा करून देण्यात आली आहे. मात्र संसारोपयोगी सगळं साहित्य त्यांचं पाण्याखाली गेलेलं आहे.
डेक्कन परिसरामध्ये असणाऱ्या पुलाची वाडीमध्ये पाणी सध्या शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर पुलाच्या वाडीमधील ही घरं आहेत आणि घरांमध्ये पूर्ण पाणी शिरलेलं आहे. लोकांनी घरं खाली केली असली तरी सामान जे आहे ते पाण्यावरती तरंगताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर घरातील सामान वाचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न जे आहेत ते नागरिकांचे सध्या सुरू असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर घरामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान जे आहे ते सध्या झालेलं पाहायला मिळतंय. पाणी भरलंय, या पाण्यांमध्ये साप असतील किंवा अनेक इचुकाटे जे आहेत ते येण्यास सुरुवात झाली आहे. भीती वाटतीये का?
भीती तर खूप वाटते घरामध्ये. रात्री पण साप निघाली, सापाची पिल्लं निघाली मोठी मोठी. हां, असं रात्री बरंच आणि आत्ता सुद्धा जावा बिवा जे ज्या येत आहेत, किडे बिडे बरेचसे प्रकार येत आहेत इथं.
खबरदारी ठेवली होती. घाण आलेली, भरपूर घाण आलेली आणि जळवे आहेत घरात. आवरले तसा पसारा,
पिल्लं बिल्लं खूप आता निघाली याची सापांची वगैरे.
पण जरा भीती वाटते, अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे. आवरले तसं घर, पण नुकसान भरपूर झालेले आहे तसं.
आमचे नगरसेवक आहे, त्यांनी आमची रात्री सोय केली. त्यांनी आम्हाला सांगितलं, खायला आणून देऊ का विचारलं. त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला वारंवार कल्पना दिलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला एवढं माहिती आहे पाणी येतं ते. ते आम्हाला सारखे सांगायला येतात, ते पाणी सोडतात ते.
कॅमेरा आदर्श कटकेसह सागर और Saam TV.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.